हडपसर मतदारसंघात सुरुवातीपासूनच प्रचारात आघाडीवर राहिलेल्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रशांत जगताप यांनी रविवारच्या सुट्टीचा योग साधत घरोघरी जाऊन नागरिकांशी संवाद साधला. त्यामुळे मतदानाला अवघे काही दिवस उरले असताना जगताप यांच्यासाठी हा रविवार प्रचारवार ठरला. रविवारी जगताप यांनी सकाळच्या सत्रात हडपसर, गाडीतळ, सातववाडी, गोंधळेनगर परिसरात तर दुपारच्या सत्रात काळे, बोराटेनगर, ससाणेनगर, हिंगणेमळा परिसरात पदयात्रा काढून मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. लोहियानगर उद्यान परिसरात नागरिकांशी संवाद साधून अडचणी जाणून घेतल्या. या प्रचार यात्रेदरम्यान जगताप यांनी परिसरातील मंदिरे, स्मारकांना अभिवादन करीत नागरिकांचे आशीर्वाद घेतले. अनेक ठिकाणी फटाके वाजवून, पुष्पहार घालून तसेच पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. तर माता भगिनींनी औक्षण करीत विजयी भवचा आशीर्वाद दिला. या पदयात्रेत महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे स्थानिक नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
हडपसर गावात आल्यानंतर, खास करून वेशीच्या आतमध्ये आल्यानंतर आपण पुण्यात आहोत, महाराष्ट्रात आहोत का या ठिकाणी कुठेतरी बिहारमध्ये आहोत अशा प्रकारची नाही का परिस्थिती जाणं. त्याचं कारण आहे की हडपसर एक मोठं हब आहे. हडपसरमध्ये तुम्हाला आल्यानंतर मगरपट्टा सिटी दिसेल, अमेनोरा नाही का पार्क दिसेल, त्याचबरोबर तुम्हाला नाही का सिरम सारखं इन्स्टिट्यूट दिसेल, VSI सारखं एक नाही का इन्स्टिट्यूट दिसेल, ग्लायडिंग सेंटर दिसेल. ही हडपसरची एक वेगळी ओळख आहे जी पुण्याच्या, महाराष्ट्राच्या नाही, देशाच्या नाही तर आंतरराष्ट्रीय नाही का नकाशावरती नाही का ठळकपणाने दिसती. पण दुर्दैवाने एका कुटुंबाकडं मागची 45 ते 47 वर्ष नगरसेवक पद, महापौर पद, सॉरी आमदारकी, खासदारकी या सगळी पदं देण्यात आली. विरोधी पक्षनेतेपद असेल, अशी मोठी मोठी पदं मिळाली. पण ही मिळाल्यानंतर ज्या गावाने ही नका पदं दिली त्या गावाला काय मिळालं हे सगळ्यात मोठा संशोधनाचा विषय आहे. हडपसर गावातली व्यापारी मंडळी या ठिकाणी कंटाळलेली, त्याचं कारण हडपसर गावची वेस जी जुनी वेस आहे ती पाडण्यात येत नाही. का तर एका कुटुंबाचा नाही पण त्या एका एका राजकीय व्यक्तीचा त्याच्या ठिकाणी विरोध आणि त्या ठिकाणी त्यांचा पुढाकार होत नसल्यामुळं आज हडपसर गावच्या आतले सगळे व्यापारी हे कंटाळलेले, थकलेले आहेत. त्यांना कुठेतरी रोजच्या फक्त डेली रुटीनच्या व्यवसायावर अवलंबून राहावं लागतं. हे दुर्दैव आहे. माझा हडपसर नागरिकांना म्हणजे हडपसर विधानसभेतल्या आणि हडपसर गावच्या व्यापाऱ्यांसहित सगळ्या नागरिकांना शब्द आहे, 23 तारखेला जो काही निकाल लागेल ज्याच्यामध्ये प्रशांत जगताप हा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून जिंकेल, त्याच्यामध्ये माननीय पवार साहेब असतील, माननीय उद्धव साहेब असतील किंवा माननीय राहुलजी गांधी असतील, यांचा प्रतिनिधी म्हणून मी विधानसभेत गेल्यानंतर केलाय, विजयराव देशमुखांनी प्रयत्न केलाय, महेंद्र बनकरांनी प्रयत्न केलाय, नितीन नका अरुणनी नका प्रयत्न केलाय, सगळ्यांनीच प्रयत्न केलाय. माझा या ठिकाणी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या शब्द आहे की या निकालानंतर बापूंनी जे काही प्रयत्न केले त्याच्यानंतर हा जी वेस पाडण्यात येईल, नवीन वेस बांधून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी अश्वारूढ आम्ही बसू. पण हडपसरच्या नागरिकांना मोकळा श्वास देऊन व्यापाऱ्यांना सुलभ बाजारपेठ त्या ठिकाणी चांगली करू. श्वास घेईल, काही रस्ते उभे केले जातील, वाहतूक कोंडीतून हडपसर हे ट्रॅफिक मुक्त करण्यात येईल. हडपसरला भैरवा नाला ते जुना नका नका लोणी टोल नाका इथपर्यंतचा दुमजली फ्लायओव्हर देऊ, ज्याच्यामध्ये मेट्रो वेगळी आणि नका या ठिकाणी ज्या हडपसरमधून प्रचंड वाहतूक की सोलापूर त्या ठिकाणी किंवा कर्नाटक, आंध्रा, तेलंगणाला जाते किंबहुना बारामती नका नका रोडनी नका सातारा आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये जाते, त्याच्यातून या सगळ्यांना रिलीफ मिळेल. हा माझा हडपसरकरांना वादा आहे. माझ्या विश्वास ठेवा, ज्यांच्याकडं सत्ताधारी पक्षाचा आमदारकी असून सुद्धा जे मागच्या 5 वर्षात काही कर्तृत्व करून दाखवू शकले नाहीत त्यांच्यापेक्षा सुरेख काम, सुबक काम आणि पुढची 25-50 वर्ष हडपसरचे नागरिक मोकळा श्वास घेतील अशा प्रकारचं काम निश्चित करू. या ठिकाणी फेरीवाल्यांना नका कुठेतरी वाऱ्यावर सोडलं जाणार नाही, त्यांची चांगली व्यवस्था करत असताना हडपसरकर या सगळ्या नका ट्रॅफिक जाममध्ये अडकणार नाही याची काळजी आम्ही नक्की घेऊ. 14 तारखेला 14 नोव्हेंबरला हडपसर गावातच नका जे काही नाट्यगृह आहे त्या नाट्यगृहाच्या समोरच्या रस्त्यावरच नका सभा होणार आहे. अर्थात ती लकी जागा आहे आमच्यासाठी. त्या ठिकाणी पवार साहेबांनी ज्या ज्यावेळेस सभा घेतली त्या त्यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या नका प्रवासामध्ये 14 तारखेची सभा ही हडपसरकरांनी आवर्जून ऐकायला यावं. नेमकं पवार साहेबांच्या बाबतीत कुणी गद्दारी केली, पवार साहेबांच्याकडून अनेक ऋण घेतल्यानंतर सुद्धा त्यांना पवार साहेबांना 83 वय झालं म्हणून पवार साहेब नका त्या ठिकाणी वयोवृद्ध झालेत असा भास कोणाला झाला, त्या आमदारांच्या संदर्भातले नका सगळे वाक्य ते उद्गार ऐकायला आपण नक्की यावं अशी हडपसरकरांना माझी हात जोडून विनंती.